कॅलिफोर्नियामधील लॉस एंजलिसच्या जंगलातील लागलेल्या भीषण आगीमध्ये पॅसिफिक पॅलिसेड्समधील लुमिनर टेक्नॉलॉजीचे बॉस ऑस्टिन रसेल यांच्या मालकीचा अलिशान महाल सुद्धा भस्मसात झालाय. 18 बेडरूमच्या या अलिशान वाड्याची आता केवळ राखच उरली असून महालाची किंमत 125 दशलक्ष डॉलर्स इतकी होती. सध्या बांगलादेशात बऱ्याच घडामोडी घडताना दिसतायत. आता तेथे संविधान सुधारणा आयोगानं बुधवारी अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांच्याकडे आपला अहवाल सादर केलाय. या अहवालात देशाचे 3 मूलभूत तत्वे अर्थात धर्मनिरपेक्षता, समाजवाद आणि राष्ट्रवाद ही काढून टाकण्याची शिफारस करण्यात आली आहे. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी आपल्या कार्यकाळाच्या अखेरच्या टप्प्यात भारताला 2 मोठे गिफ्ट दिलेत. अमेरिकेने भारतातील काही मुख्य अणुसंस्थांना आपल्या अणुनियंत्रण कायद्यातून वगळलंय. अमेरिकेच्या industry and security bureau, Bhabha अणुसंशोधन केंद्र, इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्र आणि इंडियन रेअर अर्थ लिमिटेड यांना त्यांच्या एंटिटी लिस्टमधून वगळले. आणि दुसरं मोठं गिफ्ट म्हणजे आता अमेरिकेनं भारताला कोणत्याही निर्बंधाशिवाय प्रगत AI चिप्सचा फायदा घेण्याची परवानगी दिली आहे. यामुळे भारत आता 18 देशांच्या यादीत समाविष्ट झालाय. मार्शल लॉ चर्चा आणीबाणी निर्णय घेण्यावरून घेरण्यात आलेल्या दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल यांना बुधवारी तब्बल 1000हून अधिक पोलिसांच्या बंदोबस्तात राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे. यानंतर देशाच्या भ्रष्टाचाराविरोधी संस्थेनं युन यांची सुमारे 10 तास चौकशी केली. न्यायालयात हजर न झाल्यानं तपास यंत्रणांनी त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केलं. स्पेसएक्स आणि एक्स सारख्या कंपन्यांचे प्रमुख इलॉन मस्क यांच्यासोबत काम करण्याची एक मोठी संधी चालून आली आहे. स्वतः इलॉन मस्क यांनी याबाबत पोस्ट केली असून कोडिंगचे ज्ञान असणारा कोणताही व्यक्ती या नोकरीसाठी अर्ज दाखल करू शकणार आहे. विशेष म्हणजे या नोकरीसाठी कुठल्याही प्रकारच्या शिक्षणाची अट नसल्याचं सांगण्यात आलंय. अलीकडील चक्रीवादळादरम्यान बहुउद्देशीय चक्रीवादळ आश्रयस्थाने अपेक्षेची पूर्तता करण्यात अपयशी ठरल्यानंतर ओडिशा सरकारने आपत्ती दरम्यान लोकांच्या सुरक्षिततेची खात्री करणाऱ्या गंभीर पायाभूत सुविधांचं व्यवस्थापन सुधारण्याचा निर्णय घेतलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने 5 उमेदवारांची चौथी यादी जाहीर केली आहे. बवाना मतदारसंघातून सुरेंद्र कुमार, करोल बागमधून राहुल धनक निवडणूक लढणार आहेत. सुरेश गुप्ता हे रोहिणी मतदारसंघातून तर तुगलकबाद इथून वीरेंद्र बिधुरी आणि बदरापूर इथून अर्जुन भदरा निवडणूक लढणार आहेत.
पंजाब सरकार शहीद भगतसिंग यांच्या मूळ गावी वारसा मार्गाची निर्मिती करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री भगवंत मान यांनी काल केली आहे. संग्रहालयापासून भगतसिंहाच्या वडिलोपार्जित घरापर्यंत 850 मीटरचा रस्ता तयार करण्यात येणार आहे, असं मान यांनी म्हटलंय. प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्यातून संस्कृती आणि भक्तीबरोबरच पर्यावरण संवर्धनही केलं जात आहे. 31 जानेवारीला हरित महाकुंभ मेळाव्याचं आयोजन केलंय. देशात पर्यावरण, जल आणि संवर्धनासाठी काम करणारे 1000हून अधिक कार्यकर्ते या दिवशी प्रयागराजला येणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सिंगापूरचे राष्ट्रपती थर्मन शनमुगरत्नम यांचं आज राष्ट्रपती भवनात समारंभापूर्वी स्वागत केलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीही यावेळी उपस्थित होते. दोन्ही देश डिजिटल तंत्रज्ञान क्षेत्रात नव्या वाटेवर वाटचाल करत असून गुजरातची गिफ्ट सिटी आणि सिंगापूर दरम्यान अपारंपरिक ऊर्जा निर्मितीचा कॉरिडॉर सुरू होणार असून दोन्ही देश व्यापक परस्पर सहकार्य धोरण, सेमीकंडक्टर निर्मितीत सहकार्य, त्याचप्रमाणे उत्पादन आणि औद्योगिक पार्कच्या निर्मितीत एकत्र येणार असल्याचं सांगण्यात आलंय. इस्रायल आणि हमास यांनी युद्धबंदीला सहमती दर्शवली. कतारचे प्रधानमंत्री मोहम्मद बिन अब्दुल रेहमान अल थानी यांच्याबरोबर झालेल्या बैठकीनंतर या कराराचं स्वरूप निश्चित करण्यात आलंय. या कराराची अंमलबजावणी रविवारपासून होणार असून ही युद्धबंदी 42 दिवसाची असणार आहे. चाकण शिक्रापूर रस्त्यावर भरधाव मालवाहू कंटेनर चालकाकडून 10 ते 15 गाड्यांना धडक दिल्याची धक्कादायक घटना आज पुण्यात घडली आहे. या कंटेनरने उडवलेल्या गाड्यांमुळे आणि झालेल्या अपघातात अनेक जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. चालकाला शिक्रापूर हद्दीत नागरिकांनी अडवून चांगलाच चोप दिलाय. कल्याणमधील शिवसेना नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार प्रकरणात माजी आमदार गणपत गायकवाड यांना अटक झाली होती. परंतु या प्रकरणात इतर आरोपी काही वर्षांपासून फरार होते. आता गोळीबार प्रकरणात फरार असलेल्या 6व्या आरोपीला अटक करण्यात आली असून नागेश बडेराव या आरोपीला कल्याण क्राईम ब्रँचने नाशिकमधून अटक केली आहे. भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहचा ICC one day क्रमवारीत एक गुण कमी झालाय. तो 645 गुणांसह 7व्या क्रमांकावर पोहोचला असून गेल्या आठवड्यातच न्यूझीलंड विरुद्ध हॅट्रिक घेणारा श्रीलंकेचा फिरकी गोलंदाज महेश तीक्षणा ही 663 गुणांसह टॉप 3 मध्ये पोहोचलाय. महिला खो खो संघानंतर पुरुष खो खो संघ देखील जबरदस्त कामगिरी केली आहे. भारताने पेरूचा 70-38 या फरकाने पराभव केला आणि सलग 3 विजय मिळवत उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. मात्र भारताचा पुढचा सामना भूतानशी होणार आहे.